जिल्हाभरामध्ये सध्या टंचाईच्या अनुषंगानं एकूण सहाशे अठ्ठ्याहत्तर टँकरद्वारे ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठा सुरू आहे जवळजवळ चारशे बारा आणि एकसष्ट वाड्या यांना या चारशे सहाशे अठ्ठ्याहत्तर टँकरमार्फत पाणी पुरवठा सुरू आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपण विहीर अधिग्रहित केलेले आहेत जवळजवळ दोनशे पंच्याऐंशी गावासाठी तीनशे शेहेचाळीस विहिरीचं अधिग्रहण केलेलं आहे आणि या विहीर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणीपुरवठा ग्रामीण भागातील नागरिकांना केला जातो आहे माझं विनम्र आव्हान सर्व नागरिकांना असणार आहे की या सर्व सुविधेनंतरही काही गावामध्ये जर पाणी टंचाई किंवा चारा टंचाई असेल तर त्यांनी पुढच्या तीन दिवसामध्ये तहसीलदाराकडे एक रीतर निवेदन किंवा अर्ज आपण द्यावा वस्तुस्थितीदर्शक तो अहवाला किंवा मागणी असली पाहिजेत आम्ही संपूर्ण तहसीलदाराकडून त्या त्यांच्या आलेल्या अर्जाचा किंवा निवेदनाचा अभ्यास करू आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी तातडीनं पुढच्या एक आठवड्यामध्ये ज्या काही माध्यमातून पाणीपुरवठा करता येईल ते माध्यम त्यांना आम्ही उपलब्ध करून देऊ कुठलाही नागरिक किंवा कुठल्याही गावातील व्यक्ती पाणी पुरवठ्या वाचून वंचित राहणार नाही याची आम्ही खबरदारी घेतो आहोत शासनस्तरावरूनसुद्धा तशा सूचना प्राप्त झालेल्या आहेत की चारा टंचाई आणि पाणीटंचाईच्या बाबतीमध्ये कुठलीही यंत्रणा हवेली करणार नाही आहे आज रोजी आमच्याकडे आमच्या एस डी एम ऑफिसला कुठलाही टँकरचा प्रस्ताव प्रलंबित नाही आहे आणि निवडणुकीच्या सुद्धा दर आठवड्याला मी याच्या संदर्भात आढावा बैठक घेतलेल्या आहेत आज रोजीसुद्धा पूर्ण जिल्हाभरामध्ये आमची महसूल यंत्रणा ग्रामविकास यंत्रणा पाणीपुरवठा यंत्रणा जॉईंटली टंचाईग्रस्त गावाला भेटी देऊन त्यातील गाव गावकऱ्यांना भेटणे त्यांच्याशी हितगुज करणे त्यांना कोणत्या कोणत्या पद्धतीनं पाणीपुरवठा आम्ही करतोय ते त्यांना समजावून सांगणे त्यांची काही मागणी असेल तर ते मागणी नोंदणी करून घेणे टँकरद्वारे जे पाणीपुरवठा होत आहे ते चांगल्या दर्जाचं होत आहे का नाही याचीसुद्धा तपासणी आम्ही सध्या करतो आहोत आणि ती मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सुरू आहे जिल्हा प्रशासन पाणीटंचाई आणि चारा टंचाईच्या बाबतीमध्ये अतिशय दक्ष आहे कुठल्याही नागरिकांना किंवा कुठल्याही पशुधन मालकाला कुठलीही अडचण येणार नाही याची आम्ही खबरदारी घेतो आहोत पाणीटंचाईच्या अनुषंगानं आम्ही काही आदेश निर्गमित केलेले आहेत त्याच्यामध्ये भूजल अधिनियमाच्या अंतर्गत काही आम्हाला अधिकार आहेत त्यामध्ये ज्या ठिकाणी सार्वजनिक पाणीपुरवठ्याची विहीर किंवा बोर आहे त्याच्या पाचशे मीटरमध्ये कुठल्याही विहीर किंवा नवीन बोर त्या ठिकाणी खोदता येणार नाही आहे त्याला सध्या आम्ही बॅन घातलेला आहे जिल्ह्यातील चारा बाहेरच्या जिल्ह्यात चा जाऊ नये म्हणून चारा वाहतुकीला आम्ही बंदी घातलेली आहे त्याच्यासोबतच ग्रामीण भागामध्ये जर कुठं पाण्याचा वापर बांधकाम किंवा तत्सम का कामावर होत असेल आणि त्या परिसरात जर टंचाई असेल तर सध्या पिण्याला पाणी हा प्राधान्यक्रम आहे त्यामुळं अशा इतर कुठल्या बांधकाम किंवा तत्सम कामासाठी जर पाण्याचा काम वापर होत असेल तर त्यांना पंधरा जूनपर्यंत ते काम थांबून घेण्यासंदर्भातल्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि सर्व दृष्टिकोनातून कायदेशीर बाबीचा वापर करून टंचाईवर मात करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे पाणी की किल्ल